तर इथे आपल्याला ज्वारीच्या पिठाची आंबील बनवायची आहे. त्याच्यासाठी मी दोन चमचे या पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे आता आपल्याला चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गुठळ्या होऊ न देता याचं लिक्विड तयार करायचं आहे ज्वारीच्या पिठाचं. आणि मी एक ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे गॅसवरती. इथं मी ज्वारीच्या पिठाचं लिक्विड केलेलं आहे. आता पाणी उकळलं का बघून घेऊया आणि हे पीठ शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पाण्याला इथे छान उकळी आलेली आहे. गॅस कमी करून घेऊया आणि ज्वारीचं पीठ याच्यामध्ये टाकून छान असं फेटत फेटत टाकायचं, म्हणजे गुठळी होत नाही. गुठळी होऊ द्यायची नाही आपल्याला. आपण कोरडं पीठ टाकलं असतं ना तर गुठळ्या झाल्या असतात, त्याच्यासाठी आपण लिक्विड करून टाकायचं कधी पण. गॅस कमी करून याला पाच ते सहा मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. कमी गॅसवर छान शिजवायचं, म्हणजे जितकं पीठ शिजेल ना तेवढे आंबील छान लागते. हे पीठ शिजल्यानंतर आपल्याला थंडगार करून घ्यायचं आहे फॅनला, किंवा तुम्ही रात्री पण शिजवून घेऊ शकता हे पीठ आणि सकाळी आंबील करू शकता. आता हे मी असं शिजलं ना पीठ एक अर्धा पाऊण तास फॅनला ठेवणार आहे. पीठ छान शिजत आलेलं आहे माझं. एक सहा ते सात मिनटं मी पीठ शिजून घेतलं. हे बघा मस्त असा फेस यायला लागला वरती, जसे फोडं फोडं जसं आपण पीठ ज्वारीच्या पापड्या घालतो ना तशा पद्धतीने शिजून घ्यायला आहे. आता गॅस बंद करते इथे मी आणि आपण याचा मसाला तयार करूया. हे मी फॅनला ठेवून देते. तर इथं आंबीलचा मसाला तयार करण्यासाठी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काय करायचं, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि दहा बारा लसूण पाकळ्या आणि चार पाच आल्याचे तुकडे हे टाकून घ्यायचं. एक चमचा जिरं टाकून घेऊया. दोन तीन हिरव्या मिरचीचे तुकडे तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, थोडी चव छान लागते. आणि छोटा चमचा मीठ टाकून घेऊया. छान असं वाटून घेऊया. आता हे आंबीलचा मसाला इथे तयार आहे. आता आपण दही फेटून घेऊया. जरा मोठं भांडं घेतलेलं आहे, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं. सगळ्यात आधी आपण आता दही फेटून घ्यायचं आहे आधी, मग आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं. एकदम पाणी टाकायचं नाही, दही नाही तर फुटर फुटर होतं असं. एकदम प्लेन असं रवीनं फेटून घ्यायचं. थोडं थोडं करून याच्यात पाणी टाकून, आधी एक ग्लास टाकते मी, परत फेटून घ्यायचं.
आता लागेल तेवढं पाणी टाकून छान पातळ करून घेऊया. इथे मी तीन ग्लास पाणी वापरलेलं आहे. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार करू शकता. छान असं प्लेन आपलं ताक झालेलं आहे. आता आंबीलचं जे पीठ शिजवलं नाही ते थंडगार झालं का ते पाहून घेऊन याच्यामध्ये टाकून घ्यायचं सगळं आपल्याला. आता हे ताकामध्ये हे मसाला टाकून घेऊया वाटून घेतलेला आपण. आणि चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. आधी आपण आंबीलमध्ये मीठ टाकलेलं नाही आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मिरच्यामध्ये थोडं वापरलेलं आहे. आणि हे शिजवलेलं ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ टाकून घ्यायचं हे. आता परत रवीने फेटून घ्यायचं. तर ही ज्वारीच्या पिठाची आपली आंबील छान इथे तयार आहे. खूप सुंदर लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि काही वेळ लागत नाही, पटकन तयार होते ही आंबील. हे बघा, अशा पद्धतीनं ही आंबील आपली इथे तयार आहे. नमस्कार, Shravani recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर इथे तुम्हाला मी आज ज्वारीच्या पिठाची अशी आंबील बनवून दाखवणार आहे. बघा, अशा पद्धतीने याच्यामध्ये थोडासा बर्फ टाकलेला आहे मी, पाणी थंड नव्हतं म्हणून. किंवा तुम्ही त्या आपल्या माठाचे जे ग्लास असतात ना, मातीच्या ग्लासामध्ये पिऊ शकता, थंडगार होतं मस्त. अशा पद्धतीने हे बघा असं मी आंबील तयार केलेलं आहे. चला मग लगेच recipe ला सुरू करूया.